संघाच्या माध्यमातून चोवीस पंचवीसचं रब्बी ज्वारी खरेदी, ज्वारी, मका, बाजरी खरेदीचा आजपासून ऑनलाईन प्रोसेस सुरू झाली. सकाळपासून जवळपास सत्तावीस अठ्ठावीस जणांची ऑनलाईन नोंदणी झाली, परंतु ऑनलाईन नोंदणी ही धीम्या गतीने सुरू असल्याने शेतकऱ्यांचा ओढा प्रचंड प्रमाणात होता. म्हणून आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला की आपण ऑनलाईन प्रोसेसही चालू ठेवू आणि इकडे जे शेतकरी जास्त प्रमाणात आले आहेत, उन्हाची तीव्रता बघून ऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून एक ते शंभर आणि शंभर ते दोनशे असे टोकन पद्धतीने त्या टप्प्याटप्प्याने सगळ्या शेतकऱ्यांना बोलून सगळ्यांचं ऑनलाईन नोंदण्याचं काम आजपासून आपण सुरू करतोय. त्या ठिकाणी जवळपास आज पाचशे कुपन आपण टोकन लोकांना वाटप केले. आता येत्या दोन दिवसात या पाचशे टोकनचं सगळं ऑनलाईन प्रोसेस करून जसजशी टप्प्याटप्प्याने आपण पन्नास ते शंभर, शंभर ते दीडशे, दीडशे दोनशे अशा टप्प्यानुसार सगळ्या शेतकऱ्यांना बोलवलं जाईल. माझं एकच सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की जसं जसं आपण टोकन दिले आहेत त्या त्या पद्धतीने आपल्याला बोलवलं जाईल. त्या पद्धतीने ज्यांना टोकन दिले आहे त्याच लोकांनी जर आपण इथं संघात आले तर अनावश्यक गर्दी कमी होईल आणि आपलं काम लवकरात लवकर कसं क- लवकरात लवकर करता येईल आणि प्रशासनावरचं ताण कमी होईल. म्हणून आपण जसे आपण आज टोकन दिलेत त्या पद्धतीने आपण सगळ्या शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने जर आले तर येत्या चार ते आठ दिवसात आपण सगळे नोंदणी आपली पूर्ण होईल. वास्तविक पाहता आपल्याला तीस तारखेची नोंदणीची मुदत दिली आहे आणि आज आपल्याकडे जवळपास सातशे साडेसातशे शेतकरी जास्तीत जास्त नोंदणी करू करतील असा एक अंदाज दिसतोय. म्हणून आपण कुठेही न घाई करता, कुठं म्हणजे गैरसमज न करता टप्प्याटप्प्याने जसं बोलवलं जाईल तसं यावं आणि आपण आपलं नाव, आपलं सगळे मोबाईल नंबरचं सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे व्यवस्थित आपण नोंदणी फिडअप करायची आहे आणि सहकार्य आपल्या शेतकरी संघाला करावं आणि संयमाने आपण सगळं हे करावं. म्हणून आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण जसे टोकन दिले त्या पद्धतीने येऊन शेतकरी संघाला सहकार्य करा, हीच विनंती करतो आणि थांबतो.